Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
तैलाभिषेकाने आजपासून श्री सिद्धेश्वर यात्रेस प्रारंभ. रविवारी अक्षता सोहळा तर सोमवारी होम प्रदीपन. ग्रामदैवत श्रीयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेला प्रारंभ. शनिवारी सकाळी हिरेहब्बू यांच्या वाड्यात विधिवत पूजा करून शहरातील अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करण्यासाठी मार्गस्थ झाले आहे. यावेळी सिद्धेश्वर भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंदीध्वज हे श्री सिद्धेश्वरांच्या योगदंडाचे प्रतीक असून परंपरेप्रमाणे मानाचे सातही नंदीध्वज देवस्थानाच्या मालकीचे आहेत. पहिल्या नंदीध्वजाचे मानकरी म्हणून हिरेहब्बू यांचा मान आहे. दुसऱ्या नंदीध्वज कसब्यातील देशमुखांचा, तिसऱ्या नंदीध्वज लिंगायत माळी समाजाचा, चौथा व पाचवा नंदीध्वज विश्वब्राह्मण सोनार समाजाचा तर सहावा व सातवा नंदीध्वज मातंग समाजाचा असून हे सर्व अशा प्रकारे नंदीध्वजाचे मानकरी आहेत. सर्व समाजातील व जाती धर्मातील लोक यात्रेतील सर्व सोहळ्यात सहभागी होतात. यात्रेतील सातही नंदीध्वज म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचं व सामाजिक समतेचं प्रतीक आहे. आज रोजी सकाळी आठ वाजता अडुसष्ट लिंगाच्या तैलाभिषेकासाठी मानाचे सातही नंदीध्वज व पालखीची मिरवणूक हिरेहब्बू यांच्या वाड्यापासून निघून अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करून ही मिरवणूक रात्री आठ वाजता हिरेहब्बू वाड्यात परतली.